आज आपण या ठिकाणी स्नेह संमेलन, वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रमाकरिता विद्यार्थी मित्र या ठिकाणी जमलेला आहात. पहिल्यांदा मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन करील आणि नवीन वर्ष दोन हजार पंचवीस करिता आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाहीये, पाच ते दहा मिनिटच बोलणार आहे. आपल्या शाळेचे प्राचार्य आदरणीय वाघ सरांनी मला या ठिकाणी दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली, मी त्यांचा देखील आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आज या ठिकाणी येण्याचं औचित्य एवढंच आहे, आपणा सर्वांना माहीत असेल आपलं गाव जे आहे चिखलओहोळ हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस असे फेमस असलेलं गाव आहे आणि या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे हे गाव महामार्गालगत लागून असलेलं गाव आहे, बरोबर की नाही? महामार्गालगत लागून असलेलं गाव आहे. आपण दैनंदिन जीवनामध्ये, रोजच्या जीवनामध्ये बघत आहोत की महामार्गावर अपघातांची संख्या वाढलेली आहे. वर्ष दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये देखील महामार्गावर अपघातामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्या व्यक्तींची संख्या अतिशय भयावह झालेली आहे. सर, दरवर्षी दहा ते पंधरा हजार लोकांचा मृत्यू हा फक्त अपघातांमध्ये होत आहे. ही संख्या अतिशय भयावह आहे मित्रांनो. कुठेतरी या अपघातांना आळा बसला पाहिजे, प्रतिबंध झाला पाहिजे, याकरता आम्ही हा छोटासा प्रयत्न करीत आहोत. आमच्या वाहतूक विभागाचे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख आदरणीय श्री मेकला साहेब यांच्या संकल्पनेतून हा प्रोग्राम या ठिकाणी मी घेत आहे. आपण सर्वांना मी सांगू इच्छितो मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो आणि या ठिकाणी जे पालक जमा झालेले आहेत, मी आपणा सर्वांना सांगेन की जे लोक अपघातामध्ये मृत्युमुखी पडत आहेत, दोन मिनिटं आपण सर्वांनी गांभीर्याने ऐकून घ्यायचं आहे. आपणा सर्वांना माहीत आहे कोण व्यक्ती महामार्गावर किंवा वाहतुकीचं कुठलंही साधन वापरून घराच्या बाहेर पडत असतो, कोण जातो तर जो व्यक्ती घरातला करता धरता व्यक्ती आहे, कामकाजानिमित्त ऑफिसमध्ये जाण्याकरिता, नोकरीकरिता असाच व्यक्ती बाहेर महामार्गावर दळणवळणा वाहतुकीचा वापर करताना आपल्याला दिसून येतो. तर मित्रांनो, तीच परिस्थिती आहे. अपघातांमध्ये जी व्यक्ती मृत्युमुखी पडत आहे त्यामध्ये वय वर्ष वीस पासून ते चाळीस वर्षाचा जो वयोगट आहे अशा व्यक्तींची संख्या खूप जास्त आहे. एकंदरीत काय तर अपघातांमध्ये मृत्युमुखी पडणारे व्यक्ती हे आपली तरुण मुलं आणि तरुण व्यक्ती आहेत, जी घरची कामकाज करणारी कर्तबगार व्यक्ती आहे ती मृत्युमुखी पडत आहे. मित्रांनो, एखाद्या घरातला कर्तबगार व्यक्ती जर मृत्युमुखी पडत असेल, तो जात असेल तर तो संपूर्ण परिवार असुरक्षित होतो, धोक्यात येतो. तर आमचा तोच प्रयत्न आहे की असा कोणताही परिवार असुरक्षित झाला नाही पाहिजे. मी आपल्याला थोडक्यात सांगेल अपघात होण्याची कारणं कोणती आहेत. तर मित्रांनो, नव्वद टक्के नाईन्टी नाईन पर्सेंट शंभरपैकी नाईन्टी नाईन पर्सेंट अपघात हे वेग मर्यादेचं पालन न केल्यामुळे होत आहे. आपल्याकडे आपल्या ताब्यातील जे वाहन आहे आपण ते अतिशय स्पीडने चालवतो. आपल्याकडे मोटरसायकल असो, हा व्यवस्थित. आपल्याकडे मोटरसायकल असो किंवा फोर व्हीलर असो, आपण महामार्गावर जाताना अशाच वेगाने चालवा की ते आपल्याला वाहन, आपल्या ताब्यातील वाहन आपल्याला नियंत्रित करता येईल, आपल्याला कंट्रोल करता येईल, अशाच वेगाने चालवायचं आहे. भरधाव वेगाने कोणतेही वाहन चालवू नका. मोटरसायकल करिता साठ ते सत्तरचा स्पीड लिमिट असला पाहिजे. फोर व्हीलर करिता सत्तर ते ऐंशीचा स्पीड लिमिट असला पाहिजे. जड वाहनांकरिता जास्तीत जास्त सत्तरचा स्पीड लिमिट आहे. त्यातही ज्या ठिकाणी घाट सेक्शन असेल, वळणावळणाचे रस्ते असतील, अशा ठिकाणी आपला सी-, स्पीड लिमिट त्या ठिकाणी जे बोर्ड लावलेले असतील त्या बोर्डकडे बघून आपण वाहन चालवलं पाहिजे. मित्रांनो, महामार्गावर वेगवेगळ्या ठिकाणी ठिकठिकाणी वाहतूक चिन्ह, साईन बोर्ड वेगवेगळ्या ठिकाणी लावलेले आहेत. आपण ते बघून वाहन जर चालवले तर आपण आप-, आपण सुरक्षितपणे वाहन चालवू शकतो. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, आपण टू व्हीलर चालवताना सर्रासपणे विना हेल्मेट कोणत्याही प्रकारे हेल्मेटचा वापर करत नाही. मित्रांनो, हेल्मेटचा वापर का गरजेचा आहे? आम्ही स्वतः बघितलेले अपघात आहेत, ज्या अपघातांमध्ये एखाद्या व्यक्तीने हेल्मेट परिधान केलेलं होतं आणि दुर्दैवाने त्याचा अप-, अपघात झाला, परंतु त्याने हेल्मेट परिधान केलेले असल्यामुळे त्याला गंभीर इजा झाली नाही, दुखापत जास्त झाली नाही, काही दिवसांचा उपचार करून तो व्यक्ती चांगला झाला. त्यामुळे डोक्यात हेल्मेट घालणं खूप गरजेचं आहे आणि हेल्मेटच्या शब्दामध्ये त्या हेल्मेटचा अर्थ आणि महत्त्व लपलेलं आहे. हेल्मेटची स्पेलिंग कोणी सांगू शकतं का विद्यार्थी मित्रांनो? हेल्मेटची स्पेलिंग, येस येस बेटा तू सांग, सांग सांग.
हॅलो,
अरे वा, खूप सुंदर, तुला माझ्याकडनं बक्षीस असणार आहे, शंभर रुपयाचं बक्षीस असणार आहे माझ्याकडनं.
टाळ्या वाजवायच्या जोरदार.
खूप सुंदर उत्तर दिलं या मुलीने. Helmet, H E L M E T म्हणजे हेल्मेट. तर हेल्मेटचा अर्थ असा आहे, H for head, E for ears, A for सांगेल का कोणी, L for lips, M for mouth, E for eyes आणि टी फॉर टीथ म्हणजे हेल्मेट. म्हणजे एकंदरीत हेल्मेट हे अशा शब्दातून निर्माण झालेलं आहे जे आपल्या पूर्ण तोंडातले जे आपले अवयव आहेत, डोकं असू दे, तोंड असू दे, डोळे असू दे, कान असू दे, आपले तोंड असू दे, या सर्व अवयवांचं सुरक्षा करणारे जर कुठलं साधन असेल तर ते आहे हेल्मेट. मग आपण का म्हणून अशा हेल्मेटचा वापर नाही केला पाहिजे? तर माझी आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे, महामार्गावर सुरक्षितपणे वाहने चालवा, हेल्मेटचा वापर करा, सीटबेल्टचा वापर करा, सुरक्षितपणे वेग मर्यादेचे पालन करून वाहने चालवा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, आपल्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स, डॉक्युमेंट्स असणे खूप गरजेचं आहे. दुर्दैवाने कुणाचा अपघात झाला जरी तर इन्शुरन्स क्लेम, मेडिक्लेम करण्यासाठी तुम्हाला हे कागदपत्र कामात येतील. आपण.